सेनगाव येथील रहिवासी असलेले एन टी व्ही न्यूज मराठीचे पत्रकार महादेव हरण यांना एन टी व्ही न्यूज मराठीच्या तेवीसव्या वर्धापन दिनानिमित्त महात्माफुले समाज रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असून एन टी व्ही न्यूज मराठीच्या वर्धापन दिनानिमित्त अहिल्यानगर येथील व्ही स्टार हॉटेल येथे पुरस्काराचे आयोजन करण्यात आले. यावेळी विधानीय राम शिंदे, डिजिटल मीडिया संपादक, पत्रकार संघटनेच्या पोपटराव पवार, माननीय संग्राम जगताप, सोमनाथ घारगे, गणेश राठोड, सुभाष काकडे, विकास भोसले, सतीश सावंत, इक्बाल शेख यांच्या उपस्थितीमध्ये अहिल्यानगर येथे एन टी व्ही न्यूज मराठीच्या वर्धापन दिनानिमित्त उत्कृष्ट पत्रकारिता करणाऱ्या पुरस्काराने आयोजन करण्यात आले आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील एन टी व्ही न्यूज मराठीचे पत्रकार महादेव हरण यांना महात्माफुले समाज रत्न पुरस्कार माननीय राम शिंदे यांच्या हस्ते देण्यात आले. दरवर्षी उत्कृष्ट पत्रकारिता, निर्भीड पत्रकारिता करण्याच्या पत्रकारांना पुरस्काराने सन्मानित केले जात. यावर्षी अनेक पत्रकारांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले आहे.